गाईज, मी आलेली आत्ता माझ्या मम्मीकडे, त्यामुळं आज जरा ब्लॉग उशिरा येईल. आणि अनु मला बघा किती मम्मीकडे आल्यावर सतवते. आता इथं अजिबात नाही येते, तिच्या आजीकडे गेली हॉटेलमध्ये. तर चला आता तिच्याकडं जाऊन बघूया काय करते Anvi. काय सतवती पोरगी मला. Anvi रस्त्यावर जाती काय बघा, रस्त्यावर गेली. मम्मीकडे आहे ना हे झाड आहे, तर लाजाळूचं झाड, हे मला खूप आवडतं. बघा लगेच कसं लाजतंय हे झाड, कसं लाजतंय. सुकून गेलंय हे झाड, पण ह्याला पाणी टाकते मी आता. आणि इथं बघा मम्मीच्या इथं काय काय झाड आहेत. हे कशाचं मनी प्लांट आहे. परत इथं ह्याचं काय म्हणतात मोगऱ्याचं झाड आहे. आणि इथं हे कशाचं आहे, हेच मोगरा, ह्याला मोगरा नाही, ह्याला काय म्हणतात जास्वंद का काहीतरी असं म्हणतात. मला काय एवढं झाडांबद्दल माहिती नाही. इथं बघा हे माझं हे काय म्हणतात त्याला, मी इथं आणून लावलं होतं नारळ, कोंब फुटलं होतं, माझ्या देवघरातलं आहे. तर इथं बघा मिरचीचं झाड पण आहे. मिरचीचं झाड दाखवते मम्मीचं. मिरच्या पण आलेल्या आहेत ह्याला. वाव, हो का मिरचीचं झाड मस्तपैकी मिरच्या वगैरेला पण आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. अरे वा, हे बघा मिरच्या, छान अशा मिरच्या आलेल्या आहेत, मस्त ना. आणि इथं आहे ह्याचं झाड, तुळशीचं झाड. मिरच्या किती छान आलेल्या आहेत. हा कसं काय उगलं काय माहिती, फुलं वगैरे आले चांगले, 2-3 मिरच्या आलेल्या आहेत. हो का, मिरच्या बघू शकता. सो अशा प्रकारे आहे मम्मीचं गार्डन आमच्या. ए अनु, बघा तिकडं दिसली का? असं पळती ना. ओके ओके, पळाली पळाली पळाली, ते गेली हॉटेलमध्ये गेली, तिच्या बाबाकडे गेली. आणि विसत होत असते, म्हणजे इथं आल्यावर आहे ना शांत बसतच नाही आहे ती, काय ना काय उद्योग तिचा चालू असतो. काय करायचं असंच आहे, म्हणून मी इथं जास्त येत नाही. पण आज इथं आले कारण व्हिडिओ वगैरे काढायचे होते, कारण लाईटिंग वगैरे चांगली असती, पूर्ण मोकळं वातावरण आहे, त्याच्यामुळं इथं येते. मग आजचे व्हिडिओ तर तुम्हाला बघायला भेटतीलच शॉर्टमध्ये. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला पण. आणि आजचा व्लॉग तुम्ही पाहिलाच असेल, कारण Anvi इथं आली ना मग शांत बसतच नाही, त्याच्यामुळं मला येणं पण आवडत नाही.
म्हणून मी जास्त येत पण नाही इथं. पण आज झोप पण तिची झाली नाही, कमी झोपली, जास्त झोपलीच नाही. पटकन लगेच उठली, एक तास पण झोपली नाही ती, लगेच उठली. <coughs> आता त्यांना जाऊन सतवते तिकडे. त्या लोक 10 वेळा बाहेर काढते, ती 10 वेळा तिथंच जाते. काय करणार, लहान मुलांना आपण काय करू शकत नाही. त्यांना तिचा तिला खेळू देते मी, कारण इथं आल्यावरच मोकळं मोकळं असते. तिथं असलं की घरात बंद असतं तिचं. मग आजचं वातावरण, इथं वातावरण पण छान होतं आणि मस्त वाटतं इथं, त्याच्यामुळं चांगलं आहे तिला खेळायला वगैरे. तर अशी आल्यावर मम्मीला त्रास देत असते Anvi. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.